ವರಾಹರೂಪಂ दैववरिष्ठं, वराहरूपं दैववरिष्ठं वरस्मितवदनं वज्रदन्तधर रक्षाकवचम्. ಶಿವಸಂಭೂತ ಭುವಿ ಸಂಜಾತ ನಂಬಿದವಗಿಂಬು ಕೊಡುವವನೀತ ಸಾವಿರ ದೈವದ ಮನ ಸಂಪ್ರೀತ ಬೇಡುತ ನಿಂದೆವು ಆರಾಧಿಸುತ್ತ.
आज महाराष्ट्रासह देशभरात आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जात आहे. हर एक ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. इंचनाळ येथील प्राचीन गणेश मंदिरात दरवर्षी 50,000हून अधिक भाविक दर्शनासाठी माघी गणेश जयंतीनिमित्त येतात. यावर्षीही सकाळपासून हजारो नागरिकांनी दर्शनासाठी येथे उपस्थित होते. त्या व्यतिरिक्त विविध स्तरातील मान्यवर देखील सकाळपासून येथे दर्शनासाठी येत होते. देवस्थान कमिटीतर्फे येणाऱ्या सर्व भाविकांचे दर्शनासाठी नेटके नियोजन करण्यात आले होते. तसेच भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन येथे करण्यात आले होते. तसेच फूल, हार, नारळ, पेढे, प्रसाद, खाद्यपदार्थ, थंड पेय व इतर स्टॉल देखील येथे पाहावयास मिळाले. या सर्व आयोजनाचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हचे अभिजित मांगले यांनी.
आज देशभरात आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. आपण सध्या आहोत इंचनाळ येथील प्राचीन गणेश मंदिर येथे. माही गणेश जयंतीनिमित्त सकाळपासून हजारो नागरिक इथे दर्शनासाठी येत आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही या मंडळाचे प्रमुख आहेत. नमस्कार सर, या माही गणेश जयंतीनिमित्त काय माहिती द्याल आमच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना?
नमस्कार, माझं नाव विनोद लोहार. ह्या गणपतीच्या महिमा सांगावी तेवढी थोडीच आहे. इंचनाळ गाव हे नदीकाठी, हिरण्यकेशी नदीकाठी वसलेले एक गाव आहे. या गावचा पांढरा गणपती म्हणून हा प्रसिद्ध आहे. या गणपतीच्या मंदिराचा जीर्णोद्धार 1987 साली माजी मुंबईकर व मुक्काम मुंबई इंचनाळकर यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि 1992 साली या 5 वर्ष झाल्यानंतर मंदिर पूर्ण झालं आणि त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या प्रत्येक अंगारकी संकष्टी आणि प्रत्येक संकष्टी महिन्याच्या संकष्टीला, त्याचबरोबर दरवर्षातील गणेश जयंती महाप्रसादासाठी कमीत कमी 25,000 लोकांचा महाप्रसाद आयोजित केलेला असतो आणि ते भाविक कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक भागातून येत असतात. हे भाविकांना खरोखरच नवसाला पावणारा म्हणून गणपती याची ख्याती आहे आणि खरोखरच ह्या गणपतीचं सांगावं तेवढं थोडंच आहे, म्हणून या गणपतीची मी माहिती देत आहे. धन्यवाद.
तसेच ह्या गणेश जयंतीनिमित्त आपण कोणकोणत्या कार्यक्रमाचे इकडे आयोजन करण्यात आलेले होते?
यामध्ये आमचं धार्मिक कार्यक्रम असतात, 7 दिवस सप्ताह असतो. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असतात, क्रीडा महोत्सव असतो. त्यानंतर मुलांच्यासाठी स्पर्धा परीक्षा म्हणा, आरोग्य शिबिर असतं, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असतं, क्रीडा शालेय स्पर्धा असतात आणि इतर सामाजिक कार्य, सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही काहीतरी उपक्रम करतो. त्या माध्यमातून समाजाला चांगलं वर्तणूक व्हावं हीच आम्ही त्यांना अपेक्षा देतो.
धन्यवाद.
ओके.